नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत कार्तिक महिन्यात करण्याचे उपाय व कार्तिक महिन्यात या पाच ठिकाणी दिवे लावण्याचे फायदे. चला तर बघूया. शास्त्रानुसार कार्तिक महिन्यात रात्रीच्या वेळी मंदिर, चौक, नदीकाठी किंवा तलाव व तुळशी रोप आणि पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्या दिवा लावायला हवा असं शास्त्र सांगते. असे केल्याने अक्षय पुण्य मिळते. या जन्मात न कळता झालेले पापापासूनही मुक्ती मिळते. तसंच तुम्हाला माहिती असेल की कार्तिक महिन्यातील सुरुवात सात ऑक्टोबर रोजी झाली असून कार्तिक पौर्णिमेला दिवशी कार्तिक पौर्णिमा दिवशी पाच नोव्हेंबर हा महिना संपेल. या याआधी तुम्ही हा दिव्याचा उपाय अवश्य करून पहा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. आता आपल्याला काय करायचंय, कार्तिक महिन्यातील दिवा लावण्याचे हे फायदेही जाणून घ्यायचे आहे. मंदिरात दिवा लावल्यास कार्तिक महिन्यात मंदिरात दिवा लावल्याने सर्व देवाचा आशीर्वाद मिळतो. यामुळे देवी लक्ष्मी आणि विष्णू भगवान हे प्रसन्न होतात. तसंच दुसरा उपाय हा दुसरा दिवा हा तुळशीजवळ दिवा लावल्यास तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने आजारापासून सुटका मिळते. तसंच घरात धनधान्याची धनधान्यात वाढ होते आणि कौटुंबिक सुख समृद्धी वाढते. तसंच तिसरा दिवा हे आपल्याला काय तिसरा दिवा हा आपल्याला कुठे लावायचा आहे तर नदी किंवा तलावाजवळ हा दिवा लावल्यास एखाद्या वाहत्या नदी किंवा तलावाजवळ दिवा लावल्याने पितरां पितरांना शांती मिळते आणि त्यांच्या आत्म्याला आत्म्याला तृप्ती लागते. यामुळे आयुष्यातील येणारे अडथळे हे दूर होतात. तसंच आपल्याला चौथा दिवा कुठे लावायचा आहे तेही बघू. चौथा दिवा हा चौकात दिवा लावल्यास कार्तिक महिन्यात चौकात दिवा लावल्याने कामामध्ये येणारे अडचणी दूर होतात किंवा नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते. तसंच आपल्याला पाचवा दिवा कुठे लावायचे, पाचवा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यास पिंपळाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेव देवांचा वास वास करतात असे मानले जाते. यामुळे कार्तिक महिन्यात जो कोणी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो त्याला या तिन्ही देवतांचा आशीर्वाद एकाच वेळी मिळते. म्हणून कार्तिक महिन्यात या पाच ठिकाणी आवर्जून दिवा लावा. तसंच या महिन्यात केलेले छोटे छोटे उपाय हे मोठे फळ देतात. आपल्या घरात सुख समृद्धी येण्यासाठी हा सोपा उपाय कार्तिक मासात सर्वांनी करायला हवा. तसंच कार्तिक महिन्यात केलेले दीपदान हे केवळ पुण्य संचित नाही तर आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करण्यास सकारात्मकता वाढव वाढवणारे ठरते. या महिन्यात केलेले धार्मिक कार्य हे चिरकाळ टिकणारे फळ देते, म्हणूनच याला अक्षय पुण्य असेही म्हणतात. या उपायामुळे केवळ भौतिक सुख नाही तर आत्मिक आत्मिक शांतीही मिळते. त्यामुळे या कार्तिक महिन्यात या सोप्या उपायाने तुम्ही जीवनात आपल्या जे जीवनात येणारे अडथळे आहेत ते तुम्ही दूर करतो. तसंच आपल्याला कार्तिक महिन्यात आपल्याला काय उपाय पण करायचे ते पण आपण जाणून घेणार घेणार आहोत.
कारण कार्तिक पौर्णिमे दिवशी भगवान शिवासह त्यांच्या कुटुंबाची पूजा केली जाते. भगवान शिव, माता पार्वती, भगवान गणेश व कार्तिकेची पूजा केली जाते. आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, धन, आरोग्य, मान, सन्मान मिळते. कार्तिक पौर्णिमेला तुळशीला आणि तुळशीला आणि दया वासवल्या मातीचे टीळ लावावे. कार्तिक पौर्णिमे दिवशी तुळशी वैकुंठ धाम मध्ये मध्ये पोहोचली होते. त्यामुळे तुळशी जवळ तुळशी तुळशीला जल अर्पण केल्यामुळे भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होते. तसेच कार्तिक महिन्याच्या तसंच आपल्याला काय करायचंय, कार्तिक महिन्याच्या पौर्णिमे पौर्णिमे दिवशी तुळशीची विधीपूर्वक पूजा करावी, कारण की तुळशी माता ही लक्ष्मीची रूप असते. तसेच तुळशीचे पाणीही भगवान विष्णूंना अर्पण करावे व तुळशी मातेला पौर्णिमेला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा. बघा तुम्ही आता कोणतीही पौर्णिमा असो, तुम्ही मंगळवार असो, शुक्रवार असो, तुम्ही काय करायचं, गायच्या शुद्ध तुपाचा तुळशीजवळ आपण दिवा लावत जावा, कारण आपण तुळशी मातेलाही लक्ष्मीचं रूप मानतो. म्हणून आपल्याला काय करायचंय, आपल्याला दर पौर्णिमेला जरी सुद्धा तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला तरी चालेल. तसंच कार्तिक पौर्णिमे दिवशी लक्ष्मी मातेची कृपा मिळण्यासाठी घरात लक्ष्मी मातेचा वास असण्यासाठी आंब्याच्या पानाचा तोरण लावावे व तसंच कुंकुवाचे किंवा हळदीचे स्वास्तिक काढा. यामुळे अष्टलक्ष्मी आकर्षित होते. असे केल्याने घरात सकारात्मकता सकारात्मकता येते व धन समृद्धीत वाढ होते व घरात पैशाची कमतरता भासत नाही व घरात सुख समृद्धी येते सुख समृद्धी येते. कार्तिक पौर्णिमेला लक्ष्मीजींची पूजा करावं, लक्ष्मी स्तोत्र लक्ष्मी स्तोत्र म्हणावं, विष्णू सहस्त्रनामाचे पण पठण करा. तसेच तुम्ही त्या दिवशी दीपदान सुद्धा करा. तसेच कार्तिक पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमेला उगवत्या सूर्याला पाणी द्या, म्हणजे जल द्या तुम्ही उगवत्या सूर्याला दिलं तरी चालतंय. तसंच कुंडीतील सूर्यदोष म्हणजे आपल्या कुंडलीतील सूर्यदोष हे समाप्त होतो. आपल्याला काय करायचंय, कार्तिक पौर्णिमे दिवशी सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्याला काय होतं, आपल्या कुंडलीतील सूर्यदोष हो समाप्त होतो. तसेच पौर्णिमेच्या दिवशी एका दिवा तुमच्या पाण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवा, म्हणजे आपली पाण्याची माठ असते ना, तिथं सुद्धा तुम्ही एक दिवा ठेवा व त्या खाली थोडेसे तांदूळ घाला. हा हा दिवा तुमच्या पितरांसाठी, म्हणजे आपल्याला हा पण दिवा काय करायचा, एक ठेवायचा परत पण, आणि ते आपल्या पितरांच्या नावासाठी तो एक दिवा ठेवायचा आहे. तसंच या दिवशी दीपदान केल्याने कर्जातून मुक्ती मिळते असे मानले जाते व भगवान श्री विष्णू सोबत माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा मिळते. तसंच कार्तिक पौर्णिमे दिवशी आंघोळीच्या पाण्यात तुम्ही काय करायचं, कार्तिक पौर्णिमे दिवशी आंघोळीच्या पाण्यात, आता तसं तर आपण नदीत हे आंघोळ केले तर खूप उत्तम, पण आजकाल कुठं आपल्या इथं नसले म्हणजे आपल्या गावात असले तर तुम्ही करा, जर तुमच्या इथं नसले तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात काय करायचं, आपल्याला गंगाजल घालून आणि थोडेसे तीळ घालून आपल्याला आणि हळद टाकून आंघोळ करा, कारण की हे आर्थिक विवेचना दूर होऊन होऊन देत होऊन देतात. असे आहेत कार्तिक पौर्णिमेला करण्याचे कार्तिक पौर्णिमेला करण्याचे उपाय. Shree swami samarth.